नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवखाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही पण घर घेतलेलं असेल व काही नागरिकांना घर घ्यायचे आहे शहरी भागामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये, तर सर्वांना माहीतच आहे PM आवास योजनेमार्फत तुम्हाला काही सबसिडी दिल्या जाते. तर मित्रांनो, या सबसिडीसाठी तुम्हाला घर बसल्या कसं अप्लाय करायचं आहे, कसा फॉर्म भरायचा आहे आणि ही सबसिडी किती दिवसांमध्ये तुमची जमा होते व त्याचं स्टेटस पण कसं चेक करायचं आहे, एवढे सारे प्रॉब्लेम राहतात सर्व जे नागरिक आहेत त्यांना. तर मित्रांनो, आज 2024 मध्ये जे नवीन पोर्टल लॉन्च झालेलं आहे व त्यावरती तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे आणि या सबसिडीचा बेनिफिट कसा घ्यायचा आहे, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला A to Z माहिती लाईव्ह बघायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, इथे बघू शकता PMAY योजनेसाठी तुम्हाला जो अर्ज आहे तो कसा करायचा आहे. आता हे जे आर्टिकल आहे या आर्टिकलमधून सोपी पद्धत तुम्हाला मी सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला ही वरती वेबसाईट दिसते, या वेबसाईटवरती जायचं आहे. आता बघू शकता की वेबसाईट ओपन झाल्यानंतर काही असा इंटरफेस दिसतो, credit link subsidy scheme class असं ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे बघू शकतात आता तुम्हाला आधार नंबर, व्हर्च्युअल नंबर यांनी पण तुम्ही लॉग इन करू शकतात किंवा तुमचं जे नाव आहे आधार प्रमाणे ते टाकून पण तुम्ही लॉग इन करू शकतात. हे टाकून घेतल्यानंतर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे आणि चेकवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची तुम्हाला पुढे माहिती बघायला भेटेल. तर मित्रांनो, format number A, information of survey being covered under, तर इथं मित्रांनो हा जो फॉर्म आहे तुम्हाला भरायचा आहे. आता इथं काय आहे, पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्हाला स्टेट निवडायचा आहे, इथं तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तुमच्या शहराचं नाव काय आहे. जर ग्रामीण भागामध्ये येत असेल तर तुम्ही जिल्हा निवडल्याबरोबर तिथे तुम्हाला दिसायला व बघायला भेटेल. आता इथं तुम्हाला येस नो करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो प्लॅनिंग एरिया किती आहे, तुम्हाला जर नवीन बांधकाम करायचं असेल किंवा बांधकाम झालेलं आहे तर तुम्हाला प्लॅनिंग एरिया आहे तो किती आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. इथं नाव टाकायचं आहे जे फॅमिलीचे हेड आहेत त्यांचं. त्याच्यानंतर इथं जेंडर टाकून घ्यायचं आहे, वडिलांचे नाव टाकायचे आहे. परत इथं जे परिवारांमध्ये जे हेड आहेत त्यांचं वय किती आहे ते टाकायचं आहे. आधी इथं कॉन्टॅक्ट डिटेल तुम्हाला भरायचे आहे मित्रांनो. तुमचा जर पत्ता सेम असेल तर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. तुमचा जो प्लॉट नंबर, हाऊस नंबर आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. परत इथं जर तुम्ही सेम केलं तर तुमची जी माहिती वर दिलेली आहे ती सर्व माहिती तुम्हाला खाली बघायला भेटेल. आता इथं नंतर मित्रांनो जर तुमची वेगळी माहिती असेल काही परमनंट ॲड्रेस किंवा करंट ॲड्रेस तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. जसं वरती टाकला तसा तुम्हाला पिनकोड टाकायचा आहे, पिनकोड टाकणे हे अनिवार्य आहे. त्याच्यानंतर बाकीचे ऑप्शन आहेत मित्रांनो, तुमचा मोबाईल नंबर, मॅरिटल स्टेटस आहे ते पण टाकून घ्यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला आधार क्रमांक बघायला भेटेल. हा आधार क्रमांक जो टाकलेला आहे तो डमी आधार क्रमांक आहे.
आणखी कोणते डॉक्युमेंट्स जोडत असाल तर तुम्हाला इथं डॉक्युमेंटचं जे नाव आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो इथं फॅमिली मेंबरचे नाव ॲड करायचे आहेत. आता कसे ॲड करायचे आहेत तर पहिले इथे एक कॉलम दिसेल तुम्हाला, इथं नाव टाकायचं आहे, रिलेशन काय आहे त्यांच्यासोबत, त्यांचं जनरल वय किती आहे, परत मित्रांनो त्यांची आयडीचे नंबर टाकायचा आहे, त्यानंतर ID कोणता आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणखी जर कोणती ID असेल तर ती ID इथं तुम्हाला सिलेक्ट करायची आहे, त्याच्यानंतर तो आयडीचा नंबर टाकायचा आहे. आता आपल्या फॅमिलीमध्ये 4-5 लोक असतातच, नंतर तुम्हाला जसं ॲड बटनावरती क्लिक करेल तर तसं तुम्ही इथे फॅमिली डिटेल ॲड करू शकतात. आता धर्म कोणता आहे तो तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे, कास्ट कोणती आहे ती सिलेक्ट करायची आहे. तुम्ही जर विकलांग असाल तर तुम्हाला येतं येस किंवा नो करायचं आहे. तुमचं जर परिवारामध्ये घर आहे कोणाच्या नावानं आहे मग त्याचं ओनरशिप काय आहे ती तुम्हाला डिटेलमध्ये इथं सिलेक्ट केल्यानंतर माहिती ती तुम्हाला निवडायची आहे. तर नंतर मित्रांनो तुमचं जे व्यवसाय आहे किंवा नोकरी आहे काय आहे ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. तुमच्या जे ॲव्हरेज मंथली सॅलरी किती आहे, जे प्रमुख आहेत व ज्यांच्या घर आहे नावावरती ती सॅलरी तुम्हाला इथं टाकून घ्यायची आहे. जी महिन्याला तुम्हाला भेटत असेल ती सॅलरी तुम्हाला इथे टाकायची आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला ही माहिती दिसेल, ही माहिती वाचायची आहे, इथं क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर हा कॅप्चा टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. या प्रकारे तुमचा जो अर्ज आहे तो सक्सेसफुली सेव्ह होईल. त्याच्यानंतर मित्रांनो ऑनलाईन नोंद झाल्याचा तुम्हाला एक मेसेज येईल, तो मेसेज सांभाळून ठेवायचा आहे, कारण की आपण पुढची जी प्रोसेस बघणार आहोत त्याच्यासाठी तुम्हाला तो कामाला येणार आहे आणि त्याच्यावरती तुमचं जे ॲप्लिकेशन आहे तुम्ही ते ट्रॅक करू शकतात. आता मित्रांनो इथे बघू शकतात तुम्हाला या नोंदणीसाठी कागदपत्रे कोणते कोणते लागणार आहे. अर्जदाराचे आधार कार्ड लागणार आहे, उत्पन्नाचा पुरावा लागणार आहे, अर्जदाराचा जो आधारला लिंक आहे तो मोबाईल नंबर लागणार आहे, अर्जदाराचा निवासी पत्ता लागणार आहे, अर्जदाराचा एक फोटो लागणार आहे, ज्या बँकमध्ये खाते आहे आणि सबसिडी जमा केल्या जाईल असं बँक म्हणजेच नॅशनल बँक तुम्हाला एखादी लागणार आहे की ज्याला तुमचा आधार कार्डचा नंबर आहे तो लिंक पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे घरबसल्या फॉर्म भरता येईल, तर ही प्रोसेस तुम्ही लक्षात ठेवायची आहे. तर मित्रांनो अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.